नमस्कार मित्रांनो मी सोमेश्वर डोंगरे तुमचं नोकरी सोमेश्वर या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो तर मित्रांनो आताच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा जो आहे हा लवकर सुरू होण्याची शक्यता आहे आणि याबाबत अधिवेशन चर्चा पण करण्यात आलेली आहे आणि या चर्चेमध्ये तुमची जागा पण या ठिकाणी वाढून देण्यात आलेला आहे बघा संपूर्ण व्हिडिओ दोन हजार अकरा मध्ये एक विशेष मोहिमद्वारे काही तक्रारी आलेल्या असल्यामुळे विद्यार्थ्यांची पटसंख्येची पडताळण्याची एक मोहीम राबवण्यात आली आणि त्याच्यामध्ये अनेक तक्रारी त्या ठिकाणी खऱ्या असलेल्या आढळून आल्या आणि मग दोन हजार बारामध्ये भरतीचे बंद निर्णय त्या ठिकाणी करण्यात आला ही वस्तुस्थिती आहे परंतु त्याच्यानंतर विज्ञान इंग्रजी आणि गणित या विषयांच्यासाठी दोन हजार चौदामध्ये विशेष भरती मोहीम त्या ठिकाणी राबवण्यात आली आणि दोन हजार सोळा मध्ये भरतीची बंदी त्या ठिकाणी उठवली सतरा पासून पवित्र पोर्टलच्या माध्यमातून हे शिक्षक भरतीचा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आला आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी दोन हजार एकोणावीसच्या पासून भरतीची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे सभापती महोदय दोन हजार वीस मध्ये कोविडच्या पातळीवर शालेय शिक्षणच नाही तर सर्व विभागांची भरती त्या ठिकाणी बंद करण्यात आलेली होती परंतु मला या निमित्ताने आपल्याला सांगायचं आहे की दोन हजार तेवीस मध्ये ऐंशी टक्के भरतीचा शासन निर्णय त्या ठिकाणी झाला पदभरतीच्या साठीची कमाल वयोमर्यादेचा जो काही प्रश्न आपण या ठिकाणी उपस्थित केलेला आहे तो केवळ प्राथमिक शाळेंसाठी असून माध्यमिक शाळेंसाठी ही वयोमर्यादा लागू नाही आणि म्हणून शिक्षक पदभरतीच्या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आयुक्त शिक्षण यांच्या नियंत्रणाखाली ही प्रक्रिया संपन्न होत असते आणि पवित्र पोर्टल कार्यान्वित झाल्याच्या पासून साधारणपणे अठरा हजार आठशे पदांची भरती करण्यात आली त्याच्यामध्ये वयोमर्यादाचा विषय लागू करण्यात आलेला नाही आणि म्हणून शिक्षकेतर पदे भरण्याच्या अधिकार त्या त्या संस्थेच्या व्यवस्थापनामध्ये देण्यात आलेला आहे शिक्षकांची पदे ही विद्यार्थ्यांच्या पटसंख्येवर आधारित असल्यामुळे संच मान्यतेनुसार ते मंजूर होतात सद्यस्थितीमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस संच मान्यतेची प्रक्रिया है। ची ची भरती ची है। त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे आणि दुसऱ्या टप्प्याची जे काही भरती आपल्याला करायची आहे त्या संदर्भातले जाहिरात अपलोड करण्याची मुदत पण वाढवून देण्यात आलेली आहे आणि आतापर्यंत साधारणतः दहा हजार नऊशे चाळीस रिक्त जागेची मागणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी पाहिलेला आहे तर दुसऱ्या टप्प्याच्या भरतीला आता लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा धन्यवाद